नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण आरोग्याविषयी आणि वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती तुम्हाला सांगतच असतो. त्यामध्येच मित्रांनो, आज आपण नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे अंड्यापेक्षा जास्त प्रोटीन कोणत्या पदार्थामध्ये असतात आणि ते कोणते पदार्थ आहेत ज्या आपण सेवन केले पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा लोकांना नॉनव्हेजमध्ये अंडे खायला आवडतात आणि त्यामध्ये असं म्हणतात की प्रोटीन जास्त असतात, पण त्यामध्येच व्हेजमध्ये पण काही असे कडधान्य आहे की ते तुम्हाला अंड्यापेक्षा जास्त प्रोटीन मिळतात. तर कुठले आहे त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, सतत ऊर्जावान राहण्यासाठी शरीराला प्रोटीनची खूप आवश्यकता असते. त्यामुळे आपल्यापैकी बहुतेक जण शरीरातील प्रथिनेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अंड्यावर अवलंबून असतात. पण तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे अंड्यापेक्षा आणखीन बरेच वेगवेगळे आहार शरीरासाठी जास्त फायदेशीर ठरतात. म्हणून दी इंडियन एक्सप्रेसने पोषण तज्ज्ञाचे असे 20 पदार्थ विचारले ज्यामध्ये अंड्यापेक्षा जास्त प्रथिने असतात. अंडी प्रथिनेचा उत्तम स्रोत मानले जातात, कारण त्यामध्ये शरीराला आवश्यक असणारे अमिनो आम्ले असतात, जी शरीराला पचनासाठी उपयोगी पडतात. एका अंड्यामध्ये सुमारे 6 ग्रॅम प्रथिने असतात, जे प्रामुख्याने अंड्याच्या पांढऱ्या भागात असतात. पण अंडी पौष्टिक असली तरी अन्नपदार्थामध्ये अंड्यामध्ये जास्त प्रथिने असतात. जर आपण 100 ग्रॅममध्ये किती प्रथिने असतात हे मोजलं तर कदाचित काही पदार्थ वरचढ देखील ठरू शकतात. तर मंडळी, आता प्रथिने 100 ग्रॅमनुसार अंड्यापेक्षा जास्त प्रथिनं कोणत्या पदार्थामध्ये असतात? तर सर्वप्रथम आहे मूग. मूग डाळ, हिरवे मूग ही डाळ पचनास मदत करून पोटासाठी सौम्य असते. यामध्ये 24 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे मसूर डाळ. मंडळी, मसूर डाळ, लाल मसूर हृदयाच्या आरोग्यास प्रोत्साहन देणाऱ्या मसूर डाळीत कोलेस्ट्रॉल नियंत्रण करण्यास मदत करतात. यामध्ये 26 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे तूर डाळ. मंडळी, 22 ग्रॅम प्रथिने असणारी ही डाळ ऊर्जा वाढवते आणि स्नायूच्या देखभालीला मदत करते. नंतर आहे चणा डाळ. वजन व्यवस्थापनास मदत करून पोट भरल्याची भावना प्रदान करतात. यामध्ये 22 प्रथिने ग्रॅम असतात. नंतर आहे राजमा. राजमा रक्तातील साखरेच्या प्रथिने स्थिर ठेवून आतड्यांच्या आरोग्याला मदत करतात. यामध्ये 8.7 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे काळे चणे. काळ्या चण्यातील 20 ग्रॅम प्रथिने शरीराची आणि स्नायूची ताकद वाढवण्यास मदत करतात. नंतर आहे काबुली चणे, पांढरे चणे. काबुली चण्यामध्ये 20 ग्रॅम प्रथिने असतात, त्यामुळे पचनासह रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. नंतर आहे सोयाबीन. हाडाच्या घनतेला मदत करणारे वनस्पतीजन्य पॉवर हाऊस प्रथिने 36 ते 40 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे पनीर, कॉटेज चीज. पनीरमधील 25 ग्रॅम प्रथिने हाडे मजबूत करून स्नायूच्या पुनरुत्पत्तीला मदत करतात. नंतर आहे दही. दही आतड्यातील रोगप्रतिकारशक्ती सुधारते. साध्या दह्यात सुमारे 3.5 ग्रॅम प्रथिने असतात आणि कमी चरबीयुक्त दह्यामध्ये सुमारे 6 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे ताक. ताक शरीराला थंड ठेवते आणि पचनास मदत करते. यात 7.8 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर शेंगदाणे. शेंगदाणे खाल्ल्यास ऊर्जा पातळी टिकून राहते आणि त्यामधले 25 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे बदाम. मेंदूचे कार्य आणि त्वचेचे आरोग्य वाढवणे, यात 21 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर काजू. काजूच्या मजबूतीचे कार्य वाढवते आणि एक चांगला ऊर्जा स्रोत प्रदान करते. त्यामध्ये 24 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे भोपळ्याच्या बिया. झोपलेल्या मदत करते आणि जवळजवळ कमी करता येतात. यात 29 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे राजगिरा. राजगिरा ग्लुकोजमुक्त असतात. यामध्ये हाडाची ताकद सुधारण्याची क्षमता असते, ज्यामध्ये 14 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे बाजरी. बाजरी सहनशक्ती वाढवते, हृदयाच्या आरोग्यास समर्थन देते. त्यामध्ये 12 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर आहे नाचणी. नाचणी पोट भरल्यासारखं वाटते आणि हाडाच्या आरोग्यासाठी उत्कृष्ट ठरते. त्यात 7 ग्रॅम प्रथिने असतात. नंतर हरभरा. हरभरा प्रथिने आणि फायबरने समृद्ध. हरभऱ्याच्या भाज्यामध्ये चयापचय वाढवणारे अनेक पोषक फायदे असतात. यामध्ये 22 ग्रॅम प्रथिने असतात. वाटाणे प्रोटीनची एक उत्तम स्रोत आहे, ज्यामध्ये 6 ग्रॅम प्रथिने असतात. तर मंडळी, हे होते जे तुम्हाला प्रोटीन्स असणारे पदार्थ जे तुमच्या दैनंदिन आहारामध्ये, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये हे कडधान्य तुम्ही खाऊ शकता आणि याच्यामध्ये अंड्यापेक्षा जास्त प्रमाणात प्रोटीन्स आहे असं मानले जातं. तर मंडळी, ही होती प्रोटीन्स संदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे हे घेण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.